मित्रांनो, जंगलात सुद्धा अशा झाडांना खूप लवकर कापलं जातं जे सरळ असतात आणि जी झाडं वाकडी तिकडी असतात त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं जात नाही. अगदी त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या आयुष्यात जितके साधे आणि सरळ बनून राहाल ना, तितका जास्त तुमचा वापर केला जाईल, तितका जास्त तुम्हाला त्रास दिला जाईल. म्हणून वाईट बना. मित्रांनो, बऱ्याचदा आपण ना खूप चांगले असतो, सगळ्यांशी चांगले असतो, पण तरीसुद्धा आपल्याला त्रास दिला जातो, आपला फायदा घेतला जातो, आपल्याला नको नको ते बोललं जातं आणि सगळं काही चांगलं करूनसुद्धा शेवटी आपल्याला वाईटच ठरवलं जातं. आणि जे लोकं फेक असतात, चांगलं असण्याचा फक्त दिखावा करतात, ती लोकं नेहमीच सगळ्यांना आवडतात. मग असं झालं की आपल्याला खूप हर्ट होतं, वाईट वाटतं. म्हणून आपण आधीपासूनच स्ट्रेट फॉरवर्ड असलं पाहिजे की मी असं आहे आणि मला या या गोष्टी आवडतात आणि या या गोष्टी आवडत नाहीत. या पद्धतीने आपण क्लिअर असलं पाहिजे. आणि जर आत्तापर्यंत तुम्ही तसे नसाल ना, तर तसे आता बना, कारण ही गरज आहे. आत्तापर्यंत लोकांनी तुमच्याबरोबर जे काही वाईट केलं असेल, तुम्हाला जो काही त्रास दिला असेल, तुमचा फायदा घेतला असेल आणि ते सगळं काही तुम्ही सहन करत आला असाल, पण आता नाही, यापुढे काहीही सहन करू नका. आणि या व्हिडिओमध्ये आपण तीच चर्चा करणार आहोत की आपल्याला वाईट का बनायचं आहे आणि वाईट कसं बनायचं आहे. आपल्याला जर समजलं ना की कुठे कोणत्या क्षणी कसं वागायचं आहे, तर कुणीही आपल्याला हर्ट करू शकत नाही, कुणीच नाही. यासाठी सगळ्यात आधी तुम्हाला हे समजून घ्यावं लागेल, हो आणि नाही या ज्या दोन गोष्टी आहेत ना, या खूप महत्त्वाच्या आहेत की तुम्हाला केव्हा हो म्हणायचं आहे आणि केव्हा नाही म्हणायचं आहे. मला सांगा, हे जे तुम्हाला तुमचं आयुष्य मिळालं आहे हे कोणाच्या नावाने मिळालं आहे? तुमच्या भावाच्या नावाने, तुमच्या बहिणीच्या नावाने, तुमच्या वडिलांच्या नावाने की तुमच्या मित्रांच्या नावाने? नाही, तुमचं एक स्वतःचं नाव आहे आणि ते आयुष्य तुमचं स्वतःचं आहे. जेव्हा तुम्हाला काही त्रास होतो त्यावेळी तो फक्त तुम्हाला होतो. जरी कोणी आपल्यासोबत असेल, आपल्याला खूप समजून घेत असेल, पण तरी त्या ज्या यातना असतात ना, ते आपल्याला स्वतःला सहन कराव्या लागतात. आणि तुमचंच नाव असणारे हजारो लाखो लोकं असतील या जगात, मग या सगळ्यात तुमची ओळख कशी होईल? तुम्ही कसे वेगळे आहात? तुमच्या पर्सनॅलिटीने, तुमच्या स्वभावाने, तुमच्या नेचरने तुम्ही युनिक आहात, तुम्ही वेगळे आहात. आणि स्वतःला असंच वेगळं बनवून ठेवा. कुणासारखं तरी बनायचा प्रयत्न करू नका. कुणासारखं बनायचाही नाही आणि कुणाच्या नजरेत चांगलं बनायचा सुद्धा प्रयत्न नाही. कोणताच प्रयत्न तुम्हाला करायचा नाही आहे. तुम्हाला फक्त तुमच्या स्वतःला खुश कसं राहता येईल ना याचा प्रयत्न करायचा आहे. स्वतःला खुश ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण हेच सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. आणि आपण खुश तेव्हाच राहू शकतो ज्यावेळी आपण यस ऑर नो हे जे दोन हो किंवा नाही असतात यामध्ये जोपर्यंत आपण फसून जात नाही ना, तोपर्यंत आपण खुश असतो. पण एकदाचे आपण यात फसलो की मग आपण खुश राहू शकत नाही. म्हणजे काय, आपण आपलं काहीतरी काम करत असतो आणि कुणीतरी येऊन आपल्याला काहीतरी सांगतं आणि आपण त्याला नाही म्हणू शकत नाही. कुणीतरी येऊन आपल्याला कुठेतरी बोलावतं आणि आपली इच्छा नसताना सुद्धा आपण नाही म्हणू शकत नाही.
मग ते काहीही असेल, एखादा फॅमिली फंक्शन असेल, कुणाचं लग्न असेल, तुमच्या फ्रेंड्समध्ये असेल, कुठेही असेल, जर तुमची इच्छा नाही आहे ना एखादं काम करण्याची तर सरळ नाही म्हणा. यामुळे काय होईल, कदाचित लोक तुम्हाला चुकीचं म्हणतील, शहाणं म्हणतील, तुम्हाला वाईट समजतील. समजू द्या, काही फरक पडत नाही. तुम्ही तिथे गेलात ना तरी ते तुमच्याबद्दल काही ना काही बोलणारच आहेत. तुम्ही त्यांचं प्रत्येक काम केलं ना तुमची इच्छा नसताना सुद्धा, तरीही लोक आपल्यावर तोपर्यंतच खुश असतात जोपर्यंत आपण त्यांना काहीतरी देत असतो. एकदा आपण नाही म्हटलो ना, तुम्ही 99 वेळा हो म्हणताय आणि एक लास्ट वेळा 100 वेळा तुम्ही नाही म्हटलात ना तरी तुम्ही त्यांच्यासाठी वाईट बनून जा. मग काय फायदा आहे तुमच्या त्या 99 वेळा त्यांच्यासाठी तुम्ही जे काही केलंय त्याचा काही फायदा नाही आहे. म्हणून तुम्हाला वाटतंय ना एखादी गोष्ट करण्याची तुमची इच्छा नाही आहे किंवा ती गोष्ट चुकीची आहे, ती गोष्ट बरोबर नाही आहे, तर सरळ त्या गोष्टीसाठी नाही म्हणून मोकळे व्हा. कसलाही विचार करू नका. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, आपण काय विचार करतो की ठीक आहे ना, का नाही म्हणू, का समोरच्याला नाराज करू, जाऊन येतो. आणि असं करत करत आपल्याला इतकी सवय पडली आहे दुसऱ्यांचं ऐकण्याची की आता आपण नाही म्हणू शकत नाही. आणि आता अचानक आपण नाही म्हटलो तर आपल्याला वाटतं की ते काय विचार करतील. याला बरेचसे लोक घाबरतात. आता समजा तुम्हाला कोणी सांगितलं की आगीमध्ये उडी मार, विहिरीत उडी मार, तर तुम्ही मारणार? अजिबात नाही मारणार, कारण त्याने तुमचं लगेच नुकसान होणार आहे. पण जर तुम्हाला कोणीतरी कुठेतरी बोलावतंय, एखाद्या फंक्शनमध्ये बोलावतंय, ट्रिपला बोलावतंय जिथे तुमची जाण्याची इच्छा नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही जाऊन येता. आता इथे मला हे सांगायचं आहे की तुम्ही ज्या फंक्शनला जाताय तिथे तुमचं जास्तीत जास्त काय नुकसान होईल असं तुम्हाला वाटतं? थोडाफार वेळ जाईल बस, म्हणून तुम्ही तिथे जाऊन येता. पण बघा, हा जो तुमचा थोडा वेळ जातोय ना आत्ता, हा लाँग टर्ममध्ये खूप जास्त बनून जाणार आहे. म्हणून फक्त आत्ताचा विचार करू नका, पुढचा सुद्धा विचार करा आणि तुमच्या मानसिकतेचा सुद्धा विचार करा. जाण्या येण्याची तुमची धावपळ होते, एखादं काम तुमची इच्छा नसताना करण्यात जी तुमची मानसिकता खराब होते तिचा सुद्धा विचार करा. बघा, इतरांचा विचार करण्यात इतके गुंतून जाऊ नका की तुम्ही स्वतःचा विचार करणंच विसरून जाल. स्वतःचा विचार करा. सगळ्यात पहिली प्रायोरिटी तुमच्या स्वतःला द्या. बघा, तुम्ही ना खूप चांगले आहात आणि म्हणून तुमचा फायदा घेतला जातोय. आणि लोक अशाच लोकांचा फायदा घेतात जे खूप चांगले असतात, सरळ असतात. ते अशा लोकांना कधी काही बोलत नाही जे लोक आधीपासूनच खूप फटकाळ असतात, लगेच बोलून टाकतात. जो व्यक्ती थोडा कमी चांगला असतो ना त्याला जास्त त्रास दिला जात नाही. तुम्ही नोटीस केलं असेल, त्याला जास्त फोर्स केला जात नाही, त्याला जास्त विचारलं जात नाही, त्याला जास्त टोमणेसुद्धा मारले जात नाही आणि साधारणतः त्याच्या बऱ्याचशा गोष्टीसुद्धा ऐकल्या जातात. का माहिती आहे? कारण तो पहिल्यापासूनच तसा असतो. आणि जे लोक सरळ असतात ना त्यांच्याशी असं कधीच वागलं जात नाही, त्यांना सतत टोमणे मारले जातात आणि यामुळे आपला फायदा घेतला जातो आणि याचा नंतर आपल्याला पस्तावा होतो.
बघा, आता वाईट बना म्हणजे असं नाही आहे की तुम्ही विलन बनून जा, असं नाही सांगायचं आहे मला. तुम्ही जसे आहात तसेच राहा, अगदी सॉफ्ट राहा, पण प्रत्येक वेळी नाही. अशा लोकांसोबतही नाही जे सतत तुमचा फायदा घेतात, जे फक्त तुमचा वापर करून घेतात, किंवा असे काही लोक जे फक्त तात्पुरतं तुमच्याशी गोड बोलतात. अशा लोकांसाठी अजिबात चांगले राहू नका. आणि एकदा हाही विचार करा की जर हीच गोष्ट मी समोरच्या व्यक्तीला सांगितली तर तो माझं ऐकेल का? तो माझ्यासाठी थांबेल का? मी त्याच्यासाठी जातोय तर तो माझ्यासाठी येईल का? जर याचं उत्तर हो असेल ना तर ठीक आहे, त्याच्यासोबत जाणं, त्याचं ऐकणं. पण तो तसं काही करत नसेल, तो फक्त तुमच्याकडूनच एक्सपेक्ट करत असेल, तर कशासाठी अशा व्यक्तीसाठी तुम्ही तुमचा टाईम वाया घालवताय, तुमची मानसिकता बिघडवताय, तुमची दगदग करून घेताय? काही गरज नाही आहे. म्हणून मित्रांनो, यापुढे कुणालाही हो किंवा नाही म्हणताना विचार करा. आणि बघा, जसे आहात ना तसे राहा. एखादी गोष्ट तुम्हाला चुकीची वाटतीये, सांगून मोकळे व्हा की मलाही पटली नाही आहे. कुणाच्याही हो मध्ये हो मिसळू नका. एखादी गोष्ट तुम्हाला आवडतीये, तुमचं मत व्यक्त करा. तुम्हाला काय वाटतं याचा विचार करा. नेहमी दुसरे काय सांगतायत, तो म्हणतोय म्हणून असं करू नका. खूप छान वाटतं माहिती आहे, जेव्हा आपण स्वतःचं मत देतो, जेव्हा आपण स्वतःच्या मर्जीने वागतो, जेव्हा आपण हवं तसं बोलतो. म्हणून कुणाला तरी छान वाटेल यासाठी स्वतःला वेगळं प्रिटेंड करणं बंद करा. तुम्ही जसे आहात तसे लोकांसमोर प्रेझेंट व्हा. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल ना की तुम्ही जर असं वागले तर काही लोक तुमच्यापासून दूर होतील, तुम्हाला वाईट समजतील, तर असं काही होणार नाही. जे खरोखर तुमचे लोक आहेत ना ते तुम्हाला एक्सेप्ट करतील, ते समजून घेतील की तुम्ही असेच आहात. आणि जे निघून जातील, समजा ते तुमचे कधी नव्हतेच. म्हणून जसे आहात तसे राहा. आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगू, जे लोक चांगले असतात ना त्यांना दुसऱ्यांमधल्या चांगल्या गोष्टीसुद्धा दिसतात, आणि जे लोक वाईट असतात ना त्यांना समोरच्यामधलं काहीही चांगलं दिसत नाही. म्हणून पुढच्या वेळी ज्यावेळी तुम्हाला कोणी वाईट बोलेल, वाईट समजेल ना, त्यावेळी स्वतःला विचारा, मी खरंच इतका वाईट आहे का? आपल्याला उत्तर मिळून जाईल. कुणाला तरी माफ करून चांगले बनून जा, पण कुणाचा तरी स्वार्थ पूर्ण करण्यासाठी मूर्ख बनू नका.